नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक M P S C Hub Academy. मित्रांनो, आपले समाज सुधारक सिरीज सुरू आहे, त्यामधले शेवटचे समाज सुधारक आपण घेत आहोत न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. ठीक आहे, बघा रे, न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म कधी झाला आहे रे? अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. कधी रे? अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस ला. त्यांचा जन्मस्थळ कोणता होता? तर नाशिकमध्ये निफाड. यावर प्रश्न आलेला आहे हा एमपीएससी ला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव होते. हा मामलेदारांचे मुख्य कारकून होते ते. त्यांचा जन्म जर विचार केला तर चितपावन ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झालेला आहे. प्राथमिक शिक्षण कुठे झालेलं आहे त्यांचा? कोल्हापूरमध्ये. साधारणतः परीक्षेमध्ये आपण जर विचार केला तर महाराष्ट्रातील समाज सुधारकांवर जास्त प्रमाणात प्रश्न येत असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अठराशे छप्पन्न मध्ये मुंबईमध्ये एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांचे शिक्षण झालेले होते. अठराशे त्रेसष्ट मध्ये बी ए इतिहास व अर्थशास्त्र विषय त्यांनी घेतलेला होता आणि अठराशे पासष्ट मध्ये एल एल बी पदवी घेणारे रानडे हे मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर होते. हे महत्वाचं आहे रे, हा I am P करा. अठराशे पासष्ट मध्ये एल एल बी पदवी घेणारे रानडे हे मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर होते, है ना. अठराशे बासष्ट मध्ये विष्णू शास्त्री पंडित यांच्या इंदू प्रकाश, आता विचार करा, हा इंदू प्रकाश वृत्तपत्र कोणाचा आहे रे? विष्णू शास्त्री पंडितांचा. विष्णू शास्त्री पंडित, या विष्णू शास्त्री पंडितांचा वृत्तपत्र आहे आणि हा वृत्तपत्र प्रार्थना समाजाचा व्यासपीठ म्हणून काम करायचा रे. व्यासपीठ कशाचा रे? प्रार्थना समाजाचा, हे लक्षात घ्या, हा ना. आणि इंदू प्रकाश मध्ये लिखाण कोण करायचा? न्यायमूर्ती रानडे असतील, चंदावरकर असतील, वामन मोडक असतील, हे लोक यामध्ये लिखाण करायचे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. विष्णू शास्त्री पंडित यांच्या इंदू प्रकाश या साप्ताहिकेतून लेखनास सुरुवात त्यांनी केलेली होती. त्यांनी विधवा विवाहाचे समर्थन केलेले होते रे, है ना. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यांचे समर्थन कशामध्ये होते रे? विधवा विवाहाचे समर्थन त्यांनी केलेले होते. त्यानंतर न्यायमूर्ती रानडे यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केलेली होती, I am P. लक्षात घ्या, अठराशे बासष्ट मध्ये काय रे, रानडे यांनी विधवा विवाह उत्तेजक मंडळाची त्यांनी स्थापना केलेली होती. त्यानंतर अठराशे पासष्ट ते अठराशे अडुसष्ट या कालखंडामध्ये अक्कलकोट व कोल्हापूर या संस्थानात मराठी ओरिएंटल ट्रान्सलेटर म्हणून त्यांनी काम केलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके. त्यानंतर अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाचे कार्य करण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली होती. लक्षात घ्या, प्रार्थना समाजाचे महत्वाचे कार्य आपल्याला न्यायमूर्ती रानडे यांनी केलेलं दिसतंय रे. त्यानंतर अठराशे अडुसष्ट मध्ये एल्फिन्स्टन महाविद्यालयात इतिहास व इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेले होते. कोणत्या महाविद्यालयामध्ये? एल्फिन्स्टन महाविद्यालय. एल्फिन्स्टन महाविद्यालय कुठे आहे? मुंबईला. हे लक्षात घ्यायचं. अठराशे एकोणसत्तर मध्ये वेणुताई परांजपे यांच्या पांडुरंग करमरकरांच्या सोबत हा ना विधवा विवाह घडवून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यामध्ये विष्णुशास्त्री पंडित व लोकहितवादी यांनी मदत केलेली होती, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. हा खूप महत्वाचा पॉइंट आहे, हे लक्षात घ्या, I am P आहे. हा ना, कोणी मदत केली होती? विष्णुशास्त्री पंडित व लोकहितवादी, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आर्यन एज्युकेशन सोसायटी गिरगाव मुंबईचे पहिले अध्यक्ष म्हणून ते आपल्याला सांगता येतात. अठराशे चाळीस मध्ये हा ना आपल्याला बघता येते की पुण्यात विष्णुशास्त्री बापट हे विधवा विवाहाचे आद्य प्रचारक होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठराशे सत्तर मध्ये गवा जोशींनी स्थापन केलेल्या सार्वजनिक सभेचे प्रमुख नेतृत्व रानडे यांनी केलेले आहेत. आता गवा जोशी यांच्या सार्वजनिक सभा कधी स्थापन झालं होतं रे? पहिले पुणे सभा होतं अठराशे सदुसष्ट ला, आणि मग अठराशे सत्तर मध्ये सार्वजनिक सभेचे त्यांनी स्थापना, पुणे सार्वजनिक सभा आपण त्यांना म्हणतो, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. ओके, त्यानंतर पुढे बघा रे, अठराशे एकाहत्तर मध्ये अठराशे एकाहत्तर मध्ये रानडे पुण्यात आले. म्हणजे ते आधी कुठे होते? मुंबईला होते. ते आता पुण्यात आले असता फुलेंनी त्यांना त्यांच्या विधवा बहिणीचा पुनर्विवाह करण्यास सांगितला आणि त्यावेळी रानडेंनी वडिलांना दुःख होईल व बहिष्काराच्या भीतीने नकार दिला. त्यावर फुले म्हणाले, रावसाहेब मग सुधारणेचे ढोंग का करतात? हा ना, अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हणाले. काय म्हणाले रे? रावसाहेब मग सुधारणेचे ढोंग करू नका, अशा पद्धतीने त्यांनी तसं बोललेले आहेत. कोणाला रे? न्यायमूर्ती रानडेंना बोललेले आहेत. भारतीय अर्थशास्त्राचा खूप मोठा वाटा रानडेंचा आहे, तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. भारतीय अर्थशास्त्र निबंध प्रकाशित केला, हे लक्षात घ्या. आणि भारतातील पहिले अर्थतज्ञ म्हणून त्यांचं नाव पुढे आलेलं आहे. भारतातील पहिले अर्थतज्ञ म्हणून न्यायमूर्ती रानडे यांचं नाव पुढे आलेलं आहे. अठराशे बहात्तर मध्ये इंग्रजी राजवटीचे आर्थिक परिणाम घडले आणि ते रे हे प्रसिद्ध व्याख्यान पुण्यात त्यांनी दिलेले होतं. त्यामध्ये स्वदेशी व्यापारावर त्यांनी व्याख्यान केलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अठराशे त्र्याहत्तर मध्ये अठराशे त्र्याहत्तर मध्ये पहिल्या पत्नीचे काय झाले होते? निधन झालेले होते. आणि रानडेंनी बत्तीसाव्या वर्षी रमाबाई चिपळूणकर या अकरा वर्षीय बालिकेशी त्यांनी काय केलेला होता? विवाह केलेला होता. म्हणजेच काय की रमाबाई या रानडे यांच्यापेक्षा एकवीस वर्षांनी लहान होत्या, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये सामाजिक हा ना सॉरी सार्वजनिक सभेच्या वतीने अठराशे चौऱ्याहत्तर साली जबाबदार राज्य पद्धतीची मागणी करणारा अर्ज इंग्लंडला त्यांनी पाठवलेला होता, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. अठराशे पंच्याहत्तर मध्ये वसंत व्याख्यानमाला पुणे येथे सुरू करण्यात आली, I am P आहे.
कोणती व्याख्यानमाला? वसंत व्याख्यानमाला, हे लक्षात ठेवायचं. अठराशे अठ्याहत्तर मध्ये सार्वजनिक सभा त्रैमासिक त्यांनी सुरू केलेली होती. यामधून संघराज्याची कल्पना त्यांनी मांडलेली आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अठराशे ब्याऐंशी मध्ये मुलींच्या शिक्षणासाठी हुजूरपागा येथे रानडेंनी शाळा सुरू केलेली आहे. I am P कुठे रे? हुजूरपागा I am P आहे, लक्षात ठेवायचं. कोणी? न्यायमूर्ती रानडेंनी मुलींच्या शिक्षणासाठी कुठे शाळा सुरू केलेली आहे? हुजूरपागा या ठिकाणी शाळा सुरू केलेली आहे. त्यानंतर अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात मराठी भाषेचा समावेश करण्यासाठी रानडेंनी मुंबई विद्यापीठात काय मांडलेला होता? ठराव मांडलेला होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. अठराशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई कायदे मंडळाचे सदस्य म्हणून निवड त्यांची झालेली होती. रानडेंनी रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकात व टाइम्स ऑफ इंडिया दैनिकास त्यांनी काय लिहिलेले आहेत रे? लेख लिहिले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे की मराठी भाषा समावेशनाचे महत्व पटवून दिलेले आहेत या वृत्तपत्राच्या नियतकालिकाच्या माध्यमातून, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे अठराशे पंच्याऐंशी ला I N C ची स्थापना झाली, बरोबर आहे. आणि हा नॅशनल म्हणजे काँग्रेस हा नाव कोणी दिलेला आहे? तर हा नावच न्यायमूर्ती रानडेंनी दिलेला आहे. राष्ट्रीय सभेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असे नाव रानडेंनी सुचवलेलं आहे. मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की न्यायमूर्ती रानडेंनी नॅशनल काँग्रेसचं नाव दिलेलं आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसचं नाव. कधी स्थापना झाली? अठराशे पंच्याऐंशी ला, लक्षात ठेवायचं. पहिल्या अधिवेशनानंतर एक शिष्टमंडळ इंग्लंडला पाठवण्यात आले होते आणि या शिष्टमंडळासोबत राष्ट्रीय काँग्रेसचा जाहीरनामा देण्यात आला आणि तो जाहीरनामा रानडेंनी तयार केलेला होता. आणि त्या शिष्टमंडळामध्ये आपल्याला सदस्य सांगता येतात ते म्हणजे रे एम जी चंदावरकर हे महाराष्ट्रीयन व्यक्ती होते, हे खूप महत्वाचं आहे लक्षात ठेवायचं. यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो की शिष्टमंडळात सदस्य म्हणून मराठी व्यक्ती कोण होता, तर तो कोण होता रे? एम जी चंदावरकर. त्याच्यानंतर मुदलियार, त्याच्यानंतर मनमोहन घोष, हे आपल्याला सांगता येतात, पण I am P हा लक्षात ठेवायचं. ओके, असे हुडकून हुडकून प्रश्न काढतात हा प्राध्यापक लोक, आम्हाला माहिती आहे. ठीक आहे. अठराशे शहाऐंशी मध्ये भारत सरकारच्या अर्थ समितीचे सदस्य म्हणून रानडेंची निवड करण्यात आली. अर्थ समितीवर निवड होणारे ते भारतीय होते, पहिले पहिले भारतीय होते, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रथम भारतीय होते. शिक्षण खात्यातील नोकरी कपातीत त्यांनी विरोध दर्शवलेला होता. त्याचबरोबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईत भरलेल्या काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात बहात्तर प्रतिनिधी हजर होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते रे? उमेश चंद्र बॅनर्जी, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि ते अधिवेशन कुठे भरले? मुंबईला भरलेले होते. ठीक आहे. आणि त्यात रानडे हे काय होते रे? प्रमुख होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सामाजिक प्रश्नावर काँग्रेसच्या अधिवेशनात चर्चा व्हावी या मतांचे रानडे होते, परंतु अधिवेशनाचे पहिले तिन्ही अध्यक्ष आपल्याला सांगता येतात त्या मताचे नव्हते, फक्त राजकीय चर्चा काँग्रेसच्या अधिवेशनात व्हावी यासाठी ते मताचे आपल्याला ठरवता येतात. पहिले सामाजिक परिषद अठराशे सत्त्याऐंशी मध्ये मद्रास येथे काँग्रेसच्या अधिवेशनात अधिवेशन झाल्यावर त्यांच्या मंडपात भरलेली होती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा रे, अठराशे पंच्याण्णव ला अठराशे पंच्याण्णव पर्यंत सामाजिक परिषद काँग्रेसच्या मंडपात अधिवेशन झाल्यावर भरवली गेली भरवली गेली जायची, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर काँग्रेस काँग्रेसच्या पहिल्या दोन अधिवेशनात सामाजिक चर्चा होत होती. अठराशे पंच्याऐंशी ला बघा रे, अठराशे पंच्या पंच्याण्णव ला अठराशे पंच्याण्णव चे अधिवेशन पुण्यात होणार होते, हे लक्षात घ्या. अठराशे पंच्याण्णव चे अधिवेशन हे पुन्हा पुण्यात होणार होते, पण टिळकांचा सामाजिक परिषदेत असलेला विरोध व टिळक अनुयायांनी अधिवेशनाचा मंडप जाळून टाकण्याची दिलेली धमकी यामुळे संघर्ष टाळण्याकरिता रानडेंनी फर्ग्युसनच्या आवारात सामाजिक परिषद भरवलेली होती. ठीक आहे, हे फक्त लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे सामाजिक परिषदेच्या अधिवेशनाच्या मंडपातून कायमची हकालपट्टी करण्यात आलेली होती. त्यानंतर अठराशे एकोणनव्वद मध्ये पंडिता रमाबाईच्या शारदा सदन या संस्थेला त्यांनी पाठिंबा दिला. I am P कोणी पाठिंबा दिला? न्यायमूर्ती रानडे यांनी पाठिंबा दिला. ठीक आहे. एकेश्वर निष्ठांची कैफियत या निबंधाद्वारे ख्रिश्च ना ख्रिश्चनांचे अनुकरण करून आराधना करणाऱ्या प्रार्थना समाज हा एक पंथ आहे असा गैरसमज असल्याचे त्यांनी दाखवून दिले. आता असा प्रश्न विचारेल की न्यायमूर्ती रानडे यांचा कोणता ग्रंथ होता, तर तो होता रे एकेश्वर निष्ठांची कैफियत. यावर प्रश्न येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार, लिहून घ्या. समजत आहे? कोणतीही परीक्षा असो, यावर जर रानडेवर प्रश्न यायचा असेल तर त्यांच्या ग्रंथावर प्रश्न येणारच. अठराशे नव्वद रोजी पंचहौद मिशन प्रकरण आला आणि त्या पंचहौद मिशन प्रकरणामध्ये अस्पृश्यांसाठी काम करणाऱ्या संस्थेच्या कार्यक्रमास रानडे व टिळक हे उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमात चहा घेतल्याने त्यांना बहिष्कारास समोर जावे लागलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर शंकराचार्यांनी दिलेली म्हणा प्रायश्चित शिक्षा रानडेंनी स्वीकारल्या आणि त्यामुळे समाज सुधारणा तत्वाला त्यांनी धक्का बसलेला आपल्याला दिसतोय रे. त्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती. I am P I कधी झालेली होती? अठराशे त्र्याण्णव ला. त्यावेळेस सरन्यायाधीश मायकेल वेस्टॉप म्हणाले की महादेवराव महादेवराव मुंबई उच्च न्यायालयात काम करणारा हा त्यांचा गौरव नसून त्यांनी उच्च न्यायालयाची शान वाढवली आहे. अशा प्रकारे रानडेंची त्यांनी काय केलेलं आहे? गौरव करण्यात आलेला आहे आणि हा उच्च न्यायालयाचा सुद्धा गौरव आहे, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. पुढे त्यांची एक पुस्तक होती Industrial Association of Western India, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. अठराशे एकोणनव्वद मध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी आणि स्थापना केलेली आहे. कोणता रे? Industrial Association of Western India असे संस्था होती आणि पुस्तक पण होती, लक्षात ठेवायचं. त्याचे उद्दिष्ट होते की औद्योगिक विकासाला चालना देणे. हिंदी अर्थशास्त्राचा त्यांनी पाया घातलेला होता. अठराशे शहाण्णव मध्ये रानडे व गोखले यांनी हिंदू विडोज होम है ना इन्फेक्शन्स है ना.
Inspections inspections अठराशे शहाण्णव मध्ये रानडे व गोखले यांनी हिंदू हिंदू विडो विडोज होम व इन्स्पेक्शन डिसिजेस हॉस्पिटलची त्यांनी स्थापना केलेली आहे. त्यानंतर वक्तृत्वोत्तेजक सभेने त्यांचा धर्म असेल, समाज असेल, राजकारणावर त्यांनी व्याख्याने केलेली आहेत. पदवीधर मंडळ त्यांनी स्थापना केलेली आहेत. या व्याख्यानात त्यांनी दारिद्र्य मुद्द्यावर भर दिला होता. आमचे पदवीधर लवकर का मरतात या विषयावर त्यांनी व्याख्याने केलेले आहेत. त्यानंतर त्यांची काही ग्रंथ संपदा आहे ते लक्षात घ्या. राईज ऑफ मराठा कोणता आहे रे ग्रंथ संपदा बघा, Rise of Maratha, very very I M P, लक्षात घ्या हा ना. त्यानंतर आहे Miscellaneous of Writings, okay, Essays on Indian Economics, हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे, very very I M P. त्यांचा निधन कधी झाला होता? सोळा जानेवारी एकोणीसशे एक रोजी त्यांचा निबंध झालेला आहे. आता त्यांचे निकटचे संबंध आणि स्थापना ते आपण बघणार आहोत, म्हणजे काय त्यांनी संघटना स्थापन केलेल्या होत्या ते थोडक्यात बघणार आहोत आपण. सार्वजनिक सभेमध्ये त्यांचा महत्वाचा वाटा होता. लवाद कोर्ट, मराठी ग्रंथोत्तेजक मंडळ नाशिक, I am P. सामाजिक परिषद अठराशे सत्याऐंशी ला मद्रास, I am P. Panchwat mission प्रकरण अठराशे नव्वद, फर्ग्युसन कॉलेज, सबदजनची परिषद, रे म्युझियम, मुंबई कायदे मंडळ सदस्य अठराशे पंच्याऐंशी, आर्यन एज्युकेशन सोसायटी मुंबईमध्ये आणि वक्तृत्व वक्तृत्वोत्तेजक सभा हे अठराशे पंच्याण्णव ला, कुठं? मुंबईलाच. पुढे औद्योगिक परिषद I am P आहे. पुन्हा मर्कंटाईल बँक काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी ला, फिमेल हायस्कूल अठराशे चौऱ्याऐंशी ला हुजूरपागा या ठिकाणी. प्रार्थना समाज अठराशे सत्याऐंशी ला त्यांचा महत्वाचा वाटा होता प्रार्थना समाजामध्ये. वसंत व्याख्यानमाला पुणे I am P आहे. डेक्कन सभा अठराशे शहाण्णव ला I am P आहे. ज्ञानप्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीस ला I am P आहे. हे सगळे मुंबईला झालेले आहेत. ज्ञानप्रसारक सभा कोणी स्थापन केली आहे? दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी, लक्षात ठेवायचं. मराठी ग्रंथोत्तेजक मंडळी नाशिक येथे स्थापन करण्यात आली. अरे अरे यावर तर प्रश्न आयोगाने विचारलेला एमपीएससी ला प्रश्न आहे यावर, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचा उद्देश काय होता? धर्माच्या संदर्भातील पुस्तके, इतिहास देशाची सुधारणा ही पुस्तके त्यांनी प्रसिद्ध करायची होती. त्यांना सहकारी कोण लागले होते बघा रे, राजीव शास्त्री गोडबोले, कृष्णशास्त्री चिपळूणकर, कृष्णशास्त्री तळेकर. पुण्यात ग्रंथकारांचे संमेलन, आठशे नोंदणीकृत वर्गणीदार हे त्याच्यामध्ये होते. इंदुप्रकाश लेख त्यांनी लिहिलेला होता वृत्तपत्रामध्ये. तर त्यामध्ये काय लिहिलं होतं की देवस्थानाची व्यवस्था लिहिलेली होती, देशी संस्थानाचा कारभार, इल्बर्ट बिल बद्दल सांगितलं होतं, मुंबई प्रांतातील प्रशासकीय सुधारणा सांगितलेल्या होत्या, मराठी राजे रजवाडे अठराशे साठ मध्ये त्यांनी सांगितलं होतं, तरुण शिकलेल्या लोकांची कर्तव्य, प्रजावृद्धीचे दुष्परिणाम सांगितलं होतं, मराठी व बंगाली लोकांच्या भावी उत्कर्षाची चिन्हे व तुलना सांगितलेली होती मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीचे आहे. त्यांची इतर जर माहिती बघितलं रे तर बघा, रानडेंनी पंढरपूर येथे अर्भकालय सुरू केले होते. न्यायमूर्ती तेलंग हे न्यायमूर्ती रानडेंचे काय होते रे? गुरु होते. आता हा एमपी आहे. कोण गुरु होते तेलंगचे? तर रानडे गुरु होते. रानडे हे गोखलेंचे गुरु होते, हे पण एमपी आहे. गोपालकृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे गुरु होते, हे सुद्धा I am P आहे. रानडेंनी फुलेंच्या मदतीने स्वामी दयानंद सरस्वती यांची व्याख्याने भिडे वाड्यात आयोजित केलेली होती, हे लक्षात घ्या. त्यानंतर औद्योगिक प्रगतीसाठी रानडे यांचे संरक्षक जकात धोरणाचा पुरस्कार करण्यात आला. अठराशे नव्वद मध्ये औद्योगिक परिषद स्थापन केली, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रानडेंचे प्रार्थना समाजाबरोबरच काही काम होते, ते आपण जर बघितलं तर प्रार्थना समाज हा तुकाराम बीज साजरी करत असे. प्रार्थना समाजात काय करतो रे? प्रार्थना समाज तुकाराम बीज साजरी करत होता. प्रार्थना समाजाचं स्थापना कधी झालं रे? अठराशे सदुसष्ट रोजी. कोणी केलं रे? आत्माराम आत्माराम पांडुरंग तडखडकरांनी स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे बंधू दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि भास्करराव हे तिन्ही तर्खडकर बंधूंनी काय केलेलं आहे रे? प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे, सहकार्य केलेले आहे. प्रार्थना समाज हा तुकाराम बीज साजरी करत होता. त्याचे आपण विचार केला की सदस्य सर्व उच्च जातीचे हिंदू होते, हे आपल्याला सांगता येते. म्हणजे प्रत्येक जे समाज सुधारक आहेत त्यांनी काय प्रहार केलेला आहे की उच्चवर्णीय जे लोक होते त्यांना कुठेतरी डावलल्या जात होता, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात होता. त्यासाठी प्रत्येक समाज सुधारक आहेत त्यांना वरती आणण्याचं काम केलेलं आहे अस्पृश्य समाजाला. अतिशूद्रांपैकी एकही सदस्य त्यामध्ये नव्हता. हा समाज स्वदेशी बांधवांच्या धार्मिक उद्धाराचे साधन असे रानडे म्हणत होते. प्रार्थना समाजाच्या तत्वाखाली एकेश्वर निष्ठाची कैफियत हा सांगितलं होता, हा ग्रंथ त्यांनी लिहिला. महाराष्ट्रात सदनशील राजकारणाचा पाया घातलेला गेलेला होता. इंग्रजांच्या न्यायबुद्धीवर त्यांचा विश्वास होता. एकोणीसशे दहा मध्ये गोखले यांनी रानडेंच्या सन हा ना सन्मानार्थ इंडस्ट्रियल अँड इकॉनॉमिकल इन्स्टिट्यूट स्थापना केलेली होती. ग्रँट डफ या इतिहासकाराने लिहिलेल्या मराठ्यांच्या इतिहासातील चुका निदर्शनास आणून देण्यासाठी त्यांनी राईज ऑफ मराठा हा ना पॉवर, मराठी सत्तेचा उगम हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. Essays in Indian Economics Religious of Social Reforms ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. गवा जोशींचा आपण विचार केला तर गवा जोशींचा रानडे यांच्यावर प्रभाव होता. संत तुकारामाच्या अभंगाचाही त्यांच्यावर प्रभाव होता, हे आपल्याला दिसून येतं, हे लक्षात ठेवायचं. ओके, आलं लक्षात. त्यानंतर पुढे त्यांचे मते बघू. मते काय काय होते? दिनशा वाच्छा, हे दिनशा वाच्छा आपल्याला सांगता येतात, हे काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये आपल्याला महत्वाचे व्यक्ती सांगता येतात. रानडे हे महाराष्ट्राचे सॉक्रेटिक्स होते, I am P आहे.
लोकमान्य टिळक काय म्हणायचे? थंड गोळा होऊन पडलेला, हा ना, थंड गोळा होऊन पडलेल्या महाराष्ट्रात ऊब देऊन सजीव करणारे सजीव करणारे पहिले समाज सुधारक होते, असे म्हटले होते लोकमान्य टिळकांनी. त्याचबरोबर टिळकांनी सर्वज्ञ म्हटलेले आहेत की स ही माधव, ठीक आहे, केसरीमध्ये मृत्यूनंतर टिळकांचे उद्धार त्यांनी केलेले आहेत. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी म्हटलेले आहे मुंबई इलाक्याचे बौद्धिक केंद्र त्यांनी म्हटलेले आहेत. रिचर्ड ट्रकर यांनी म्हटलेलं आहे आधुनिक राष्ट्रवादाचे जनक. अरविंद घोष यांनी म्हटलेलं आहे, अरविंद घोष यांनी काय म्हटलेलं आहे? अर्वाचीन महाराष्ट्राचे जनकत्व रानडे यांच्याकडे आहे असं म्हटलेलं आहे. कोयाजी यांनी म्हटलेलं आहे कौटिल्यानंतरचा पहिला भारतीय अर्थशास्त्रज्ञ. धोंडो केशव कर्वे यांनी म्हटलेलं आहे अठराशे एकाहत्तर नंतर बावीस वर्षाचा पुण्याचा इतिहास हा रानडेंनी त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास असं म्हटलेला आहे. हा एमपी आहे. ॲलन ह्यूम यांनी म्हटलेलं आहे, यांनी तर रानडे यांना गुरु मानले. ॲलन ह्यूम यांनी रानडे यांना काय मानलेले आहेत रे? गुरु मानलेले आहेत. ते म्हणतात भारतात चोवीस तास देशाचा विचार करणारी एक व्यक्ती आहे ती म्हणजे रानडे, आपल्याला सांगता येतात. नरा फाटक यांचा रोल अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी यांनी म्हटलेला आहे, भाऊ गर्दी म्हणून म्हटलेलं आहे. आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव वगैरे बघू, त्यामध्ये बघूया. नरा फाटक यांनी यांच्या मते महाराष्ट्रात रानडे यांनी स्वदेशीचा पाया घातला असं म्हटलेलं आहे. रानडे यांनी कोणतेच व्यसन नव्हते, रानडेंना कोणतेच व्यसन नव्हते, ज्ञानार्जन लोकहित यांचे मात्र व्यसन होते असे नरा फाटक यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला इथं सांगता येतात. अशा पद्धतीचे न्यायमूर्ती रानडे होते. आणि तुम्हाला हे संपूर्ण इन्फॉर्मेशन, जे इन्फॉर्मेशन इथं सांगितलेली आहे याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न येणार नाही, म्हणजे येऊ पण शकतो, पण साधारणतः आपण सर्वच गोष्टी इथं कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे, धन्यवाद.
Yeah.